नमस्कार, मी डॉक्टर Pandhari Ingle आपल्या युट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत करतो. आज या ठिकाणी बाबा चिखली येथीलच बाबा आहे आमच्या, आणि काल अक्षरशः चार वाजता आले होते, लंगडत आले होते आणि त्यांच्या जो गुडघा आहे तो सुजलेला आणि त्यांना अजिबात चालता येत नव्हतं. हा त्रास त्यांना मागील खूप दिवसापासून होता, पण काल इंटेन्सली म्हणजे दोन चार दिवसापासून खूप त्रास होता. त्यांनी इतरही दवाखान्यात दाखवलं, एक्सरे सुद्धा त्यांच्याकडे होता, ऑस्टिओआर्थरायटिस होता, त्यांच्या जे एकमेकांना सांधे घासत होते त्यामुळे सूज त्या ठिकाणी होती. आयुर्वेदानुसार आपण संधिवात त्याला म्हणतो आणि भयंकर वेदना त्या ठिकाणी होत्या. परंतु काल आपण काल आल्याला त्यांचा न्यूरोथेरपी दिली, पंचकर्म केलं, जानुधारा केली. आज दुसरा दिवस, आज सुद्धा पूर्ण ट्रीटमेंट केली आणि अतिशय जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के आराम त्यांना पडला. घरी जाऊन चांगली झोप पण त्यांना लागली. आपण म्हणतो आयुर्वेदाने उशिरा आराम पडतो, परंतु प्रॉपर ट्रीटमेंट जर मिळाली तर लगेच आराम पडतो. तर बाबाला विचारूया काय काय त्रास, काय काय त्रास. बाबा तुमचं नाव सांगा, नाव सांगा तुमचं.
मला अं, माझं नाव पुंडलिक पांडुरंग सावळे. अं, तसं मी डोंगर शिवलीचा असून अं, स्थायिक चिखलीतच असतो आता.
बरं, गाव? ओके ओके बरं. हा त्रास कधीपासून होता तुम्हाला गुडघ्याचा?
आणि हा गुडघ्याचा त्रास मला अं, कमी जास्तीत जास्त दोन ते अडीच वर्षापासून गुडघ्याचा त्रास होता.
बापरे, हा ओके.
पण अं, गोळ्या औषधे कधी घ्यायच्या कधी नाही घ्यायच्या, धकवत चालायचं असं चालू होतं.
बर बर
पण अं, माझा मुलगा इथं बँकेत आहे, स्वतःच्या बँकेत मॅनेजर म्हणून आहे.
बरं, आमदार साहेब
आणि आमची स्वतःची पण अं, महिला सर्वज्ञ महिला म्हणून बँक काढलेली आहे.
बँक आहे. ओके ओके
आणि मुलांना सांगितलं बुवा तुम्ही अं, इंगळे साहेबाकडे या काय.
बरोबर ओके
आणि त्याने सांगितल्यानंतर मी इथं आलो.
बर. आले तेव्हा कशी कंडिशन तुमची?
थोडे हा आ- आलो त्यावेळेस मला चालता येत नव्हतं, वर वरती यायला अं, जड होता.
सेकंड फ्लोअर पण जाता येत नव्हतं तुम्हाला
हा, आणि अं, काही अर्ध्या पाऊण तासातच डॉक्टर साहेबांनी विलाज केला अं, आणि मला अं, थोडा आराम पडला.
आणि कालच आराम पडला.
आणि बारा घंट्यानंतर मला आणखीन आराम पडून मी आज डबल पुन्हा अं, तपासणी करता आलो.
थेरपीला आले,
आज आता माझी तपासणी हे ते होऊन सर्व मी हा आणि मी अं, टणटणीत होऊन चालायला लागलोय.
थेरपी झाली व्यवस्थित. अरे वा, ठीक आहे.
काय?
असे जे रुग्ण असतील ते घरी डोंगरे दुखीन तर त्यांना काय सांगाल तुम्ही?
अं, मी त्यांना हेच सांगेल की इंगळे साहेबाकडे जा आणि अं, त्यांची ट्रीटमेंट घ्या स्वस्तात.
बरोबर आहे. बरं, ट्रीटमेंट दरम्यान काही तुम्हाला त्रास झाला का?
नाही, काहीच नाही,
काय आपण आपण म्हणतो की अतिशय टेक्निकने आपण त्यांचा गुडघा जागेवर बसवला आणि व्यवस्थित सूज पण कमी झाली आणि ते चालू पण राहिले.
काहीच नाही.
तर आम्हाला खूप आनंद झाला की बा आपण चालवलं तर <laughs> तुम्हाला व्यायाम सांगितला उलट चालायचा, तो पण तुम्ही फॉलो केला.
चोवीस घंट्यात जर मी एवढं चालायला लागलो अं, म्हणजे
तर असे कोणी रुग्ण असतील जे गुडघे दुखीन खूप त्रस्त असतील, त्यांनी घरच्या घरी गुड उलट चालायचा तुम्ही जर व्यायाम केला निश्चित त्यांना पण आराम पडतो.
निश्चित आराम पडेल.
तर चालेल, तर असे रुग्णांपर्यंत हा व्हिडिओ जरूर पोहोचवा. जे आमवात, संधिवात, गाऊट ज्यांना ऑपरेशन सांगितलं गुडघ्याचं, त्यांच्यावर सुद्धा आपण व्यवस्थित त्या त्या ठिकाणी ट्रीटमेंट करतो. मानेत गॅप गॅप असेल, कमरेत गॅप असेल आणि AVN, AVN वर तर महाराष्ट्रातील एकमेव सेंटर आपला आहे, ते AVN वर विना ऑपरेशन आपण उपचार करतो. तरी जास्तीत जास्त रुग्णांपर्यंत हा व्हिडिओ जरूर पोहोचवा. धन्यवाद. जय आयुर्वेद.